उद्घाटनाला ajitpawar न आल्यामुळे शिवसेनेच्या सुरेंद्र जेवरे यांनी अजित पवारांच्या फोटोवर काळं कापड झाकलं. अजित पवारांच्या फोटोवरती काळं कापड टाकल्यामुळे पोलिसांनी सुरेंद्र जेवरेंना ताब्यात घेतलंय. सुरेंद्र जेवरे हे शिवसेना शिंदे गटाचे Pune जिल्हाध्यक्ष आहेत आणि शिवसेनेच्या वतीनं एकनाथ गणेश फेस्टिवलचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ajitpawar यांना बोलावण्यात आलं होतं, मात्र ajitpawar आले नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या फोटोवर अशा प्रकारे काळा कपडा टाकून हा फोटो झाकला. या प्रकरणात पोलिसांनी सुरेंद्र जेवरेंना ताब्यात घेतले.
अजितदादांचं कर्तव्य होतं या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणं. आम्ही त्यांना 3-4 वेळा वेळोवेळी विनंती केली, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना विनंती केली, परंतु दादांनी बारामतीतल्या छोट्या मोठ्या गणेश मंडळांना भेट दिली, परंतु जिथं गोरगरीब जनतेचं काम होणार आहे अशा एकनाथ गणेश फेस्टिवलला जाणीवपूर्वक भेट द्यायचं टाळलं, त्याचं उद्घाटन करायचं टाळलं. त्यामुळे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी अपमान झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आमच्या खर्चाने जी बॅनर लावलेले आहेत तिथं आम्ही अजितदादांचं बॅनर कपड्यांनी झाकून टाकत आहोत. अशा पद्धतीने आम्ही याचा निषेध करत आहोत.
जावेद मुलानी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर थेट बारामतीमधून जोडले गेले, त्यांच्याकडून या संदर्भातल्या आणखी काही अपडेट जाणून घेऊया. जावेद, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजित पवारांना उद्घाटनाला बोलावून सुद्धा ajitpawar आले नाहीत, काय त्यांच्याकडून कुठलं स्पष्टीकरण आलेलं आहे का? कारण त्यांनी यावं असं शिवसेना कार्यकर्त्यांना वाटत होतं, मात्र आता जेवरेंना ताब्यात घेतले, काय नेमकं स्पष्टीकरण अजित पवारांकडून आलंय?
नक्कीच अनुपमा, बारामतीमध्ये शारदा प्रांगण या ठिकाणी एकनाथ गणेश फेस्टिवलचं यंदा पहिल्यांदाच याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि जिल्हाध्यक्ष सुरेंद्र जेवरे यांनी भव्य स्वागत कमानी लावलेल्या होत्या. त्याच्यावरती एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे फोटो देखील लागले होते. मात्र अजित पवारांना त्यांनी वारंवार विनंती केली. त्याचबरोबर सुनेत्रा पवार असतील किंवा त्यांचे पुत्र जय पवार हे देखील आज आरती गणेश फेस्टिवलच्या विविध ठिकाणी जात आहेत, मात्र ते आले नाहीत. याचाच कुठेतरी राग जेवरे यांना आला असावा आणि त्यांनी हे जे काळं कापड आहे ते अजित पवारांच्या फोटोवरती झाकलेलं आहे. त्याच वेळेस त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरी अजित पवार गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही आणि एकंदरीतच जे बारामतीचं राजकारण आहे ते हळूहळू तापू लागलेलं आहे. दोन वेळा मी सांगितलं असं जेवरे म्हणतायत की अजित पवार गटाला मी विनंती केली होती आणि स्वतः अजित पवारांनी देखील या फेस्टिवलला यावं, आरती करावी किंवा इथं उद्घाटनाला यावं असं म्हटलं होतं, तरी देखील ते आले नाही. तर नजीकच नटराज नाट्य मंदिराच्या ठिकाणी अजित पवार गेले, बराच वेळ त्यांनी तिथं घालवला, मात्र इकडे आले नाहीत. याचा राग कुठेतरी जेवरे यांच्या मनामध्ये असावा आणि त्यांनी हे कृत्य केलेलं आहे.
ठीक, धन्यवाद जावेद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तेव्हा अजित पवार गटाकडून कुठलंही याबाबत स्पष्टीकरण आलेलं नाहीये, मात्र सुरेंद्र जेवरेंना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
Zee 24 taas.